मै शारदा आहेस काय? हे घे, तुझ्यासाठी भाजी आणली. आत ठेवजा जा, नाही तर ती येईल आणि शेजारची आग लावी काकू. ठेव जा आत जा. हां.
माय कल्पना काल कुठे गेली?
काल पलीकडच्या गल्लीतला म्हातारा नाही का, त्याच्या पोरीच्या लग्नाला गेले होते. तुम्हाला नव्हतं सांगितलं? मग का नाही आलीस?
माय माझी तब्येत.
बर. हां. अगं थांब जरा, 2 मिनिट थांब, खाली बसूया. अगं गेली होती लग्नाला मी, लव्ह मॅरेज केले म्हण बाई. हां, काय म्हण, शिकायला ठेवली होती मिरजला. शिकायला ठेवलेली, शिकायचं सोडून प्रेमच करून ठेवले. आणि ते पोरगा तिच्याच क्लासमधला का वर्गातला का काय म्हणतात ते. हां, सगळी छितू करत होतीत ग. काही नाही, काही नाही, पोरगं नुसतं गरीब आहे, गरीब छार नुसतं, काही नाही पोराकडे. आणि तोंड बघितलं तर तोंडाची माशी बी हलत नाही. काय करायची ग असली साधी भोळी? कशी पाहिजे आजकाल नवरे? हां, प्रेम करतात. आणि कार्टीला लग्नामध्ये साडी घालायला जा म्हटलं, जाऊन आज साडी बदलून ये म्हटलं, तर रडत बसली भामा करून. का तर म्हणून मीरा खोचाली ना, मीरा खोचाली ना. आणि लव्ह मॅरेज बरं तुम्हाला करायचं ते, लव्ह मॅरेज करतात, लव्ह मॅरेज करायला जातात, ह्यांना बाकीची काही कामं येत नाही. हां, नाही तर नकरा काढलाय आजकाल.
माय सामान भरपूर दिले म्हणे.
हां, बक्कळ दिलाय, बक्कळ पैसा दिलाय, ठेवायला घर कुठं आहे? सगळी छीतू करायला लागली ग, छीतू करायला लागली. आणि कार्ती काय साधी नाही, आता केले तर केले लप का फव. आमच्या ते वाटस काय म्हणतात, व्हॉट्सअप का काय वरती थेटच पाठवायला लागली सारखी. काय म्हणतील ग, आपल्याकडे चालते का तसलं? आपण कुठे राहतोय गावाकडं, असलं काय चालतात का थेरं? आमची पण पोरं आहेत बाय. कवा नाही थेटस का फेटस.
गुरु स्टेटस टाकतेस, तू मलाच ॲड केलं नाही.
हां, काय ते ॲड करू दे नाही तर नाही करू दे, पण आमची काय आहेत पोरं, आमची पोरं आमच्या आमच्या असतात ताब्यात. एवढं पोरीचं लग्न केलं, धूमधडाक्यातच केलं. काय आता झालं होतं प्रेम का फिरेम का लव्ह मॅरेज का फिल्म मॅरेज करायचं म्हणून केलं ग. लोक नावं ठेवतात ना मागं. हां हां, अखंड लग्न पार पडलं, मी हल्ले नाही तिथनं. बापाने एक ब्रश शब्द काढला नाही तोंडातनं, बोलला नाही लेकी बरोबर. हां, कशाला बोलतोय, नाक कापून ठेवल्यावर कशाला बोलणार ना. काय ग, पाहुण्यामध्येच त्यांनी ठरवून ठेवलेलं तिच्या बापाने. हां, त्यांची कोण आहे जवळची पाहुणे, त्याच्यात पाहुण्यामध्ये द्यायची होती. शिकायला म्हणून पाठवली. हां, आमची पोरगी शहरात शिकायला जाणार, आमच्या नाकावर नुसतं, नाकाच्या खालून नुसतं जायचं सारखा. हां, का तर म्हणून माझी पोरगी शहरात पाठवली. आमच्या पोरी इथं खेड्या गावात राहून सुद्धा काय दिवा लावल्यात आमच्या पोरीने. जाऊन विचारून या जावा कुणाला पण.
माय कल्पना, तुझी पोरगी पिंट्याबरोबर पळाली.
अरे कवा? हां माय, आत्ता? अगं माझे, कवा पळून गेली गो कार्टी?